नमस्कार कास्तकार बांधवांनो, मी उदय लाड माझी शेती या युट्यूब चॅनलवर करतो आता सर्व कास्तकार बांधवांचे मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. कास्तकार बांधवांनो, थंबनेल बघितलं, टायटल वाचलं, हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये आता 4000च्या भावावर सध्याच्या कंडिशनला सोयाबीन विकावं की मग थांबावं? सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये आता 4000च्या भावावर सध्याच्या कंडिशनला सोयाबीन विकावं की मग थांबवावं? कशात होणार सर्वात जास्त फायदा? 4000च्या भावावर सध्याच्या कंडिशनला सोयाबीन विकण्यात की 4000च्या भावावर सोयाबीन न विकता या ठिकाणी बाजारभाव वाढण्याची वाट पाहण्यात? जर या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना या ठिकाणी जाणून घ्यायचा असेल सविस्तर उत्तर, तर कृपया आपण सर्वांनी आता या ठिकाणी व्हिडिओ सुरुवातीपासून जरूर शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा कास्तकार बांधवांनो, तुमच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये आता 4000च्या भावावर सध्याच्या कंडिशनला सोयाबीन विकावं की मग थांबवावं? कशात होणार सर्वात जास्त फायदा? 4000च्या भावावर सोयाबीन विकण्यात की 4000च्या भावावर सोयाबीन न विकता या ठिकाणी बाजारभाव वाढण्याची वाट पाहण्यात? जर या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं आपल्या सर्वांना जाणून घ्यायचं असेल सविस्तर उत्तर, तर याच्यासाठी सध्या देशांतर्गत बाजारामध्ये असणारी सोयाबीनची बाजारभाव पातळी व सोबत मागणी पुरवठ्याची स्थिती, त्याचबरोबर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये असणारी सोयाबीनची बाजारभाव पातळी व मागणी पुरवठ्याची स्थिती कशी आहे व या सर्वांचा सोयाबीनच्या बाजारावरती इथून पुढे कशा पद्धतीनं परिणाम होणार. आपण जे म्हणत आहोत की इथून पुढे सोयाबीनचा बाजारभाव वाढण्याची शक्यता कितपत आहे, जर या महत्त्वाच्या प्रश्नाचं आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना उत्तर मिळालं तर सोयाबीनची विक्री 4000च्या भावावर करायची अथवा नाही या महत्त्वाच्या प्रश्नाचं या ठिकाणी आपल्या सर्वांना मिळू शकते 100% उत्तर, जे आजच्या व्हिडिओत मी तुम्हाला 100% या ठिकाणी देऊन टाकणार आहे. तर बघा कास्तकार बांधवांनो, आंतरराष्ट्रीय सोयाबीनचा बाजारभाव बघितला तर आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनची बाजारभाव पातळी ही $10.50 प्रतिबुशेलच्या खाली आहे. आणि भविष्याचा वेध घेतला तर आपल्याला माहित आहे की जगातील सर्वात मोठा सोयाबीनचा उत्पादक देश ब्राझील, जगातील तिसऱ्या क्रमांकाचा सर्वात मोठा सोयाबीन उत्पादक देश अर्जेंटिना, हे जे दोन देश आहेत इथून मोठ्या प्रमाणात सोयाबीनची विक्री ही पुढील महिन्यापासून म्हणजे असं धरा की 1 मार्चपासून सुरू होणार आहे. मार्च महिन्याच्या सुरुवातीला ब्राझील तर मार्च महिन्याच्या अखेरीला अर्जेंटिना या दोन देशातून मोठ्या प्रमाणात सोयाबीनची विक्री सुरू होणार. आणि याच्यामुळं काय होणार की आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची आवक मोठ्या प्रमाणात वाढली की बाजारभाव हे घसरायला सुरू होणार. आंतरराष्ट्रीय बाजारात बाजारभाव घसरायला लागले की या ठिकाणी बाजारभाव पातळी सीबॉटवर भविष्यात $10 प्रतिबुशेलच्या खाली जाईल. जरी नाही गेली तर मला सांगा भविष्यात आंतरराष्ट्रीय बाजार सोयाबीनचा बाजारभाव वाढीसाठी अनुकूल परिस्थिती अजिबात नाही. आणि इंटरनॅशनल कमोडिटी असल्यामुळे आंतरराष्ट्रीय बाजारातच बाजारभाव वाढणार नसेल तर देशात काय बाजारभाव वाढण्याची सुतराम शक्यता नाही. दुसरीकडे सरकारनं हमी भावावरची जी खरेदी आहे ती पूर्ण देशामध्ये आता जी आहे ती समाप्त केली आहे. म्हणजे इथून पुढे सोयाबीनला आधार मिळेल अशीही काही शक्यता नाही देशातील बाजारात. आणि ओव्हरऑल परिस्थिती पाहिली तर इथून पुढे सोयाबीनचा बाजारभाव वाढण्यापेक्षा घटण्याची शक्यता दिसायली. आणि याच्यामुळं आपल्याला जो सध्या बाजारभाव 4000 मिळाला तो भविष्यात मिळेल का नाही याची सुद्धा शाश्वती दिसत नाही. म्हणून 4500 5000 भाव होईल मी तेव्हा विकेल अशी काही शक्यताच नाही, त्यामुळे थांबण्याची काही गरजच नाही. त्याच्यामुळं तुम्हाला माझा एक मार्मिक सल्ला आहे की भविष्य अंधकारमय असल्यामुळं 4000च्या भावावर सध्याच्या कंडिशनला 100% सोयाबीनची विक्री करून टाका, कारण थांबून कसल्याही प्रकारचा आपला फायदा होणार नाही. एवढा करा फक्त की जेव्हा सोयाबीनची विक्री कराल ते एक ओरिजिनल पावती घेऊन ठेवा, की ज्याच्यामुळं काय होईल की सरकारनं समजा भावांतर योजना लागू केली तर त्या योजनेचा आपल्याला फायदा मिळू शकतो. तर ही सध्याची सर्वात महत्त्वाची अपडेट की मला वाटतंय 4000 भावावर आता 100% सोयाबीनची विक्री करायलाच पाहिजे. भविष्यात देशातील बाजारात सोयाबीनचा बाजारभाव हा कसा राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडते यूट्यूब चॅनल माझी शेती. व्हिडिओ हा आपणास आवडलाच असेल त्यामुळे लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो.
तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.